पोलीस अधिकारी, कर्मचारी, या ठिकाणी P J high school Wada, Swami junior college Wada आणि शासकीय आश्रमशाळा पाली येथील उपस्थित सर्व विद्यार्थी, मित्रमैत्रिणी, त्यांचे सर्व शिक्षक वृंद, उपस्थित सर्व पत्रकार बंधू बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी मला वाटतं बराच वेळ झालाय, कंटाळा आलाय का? भूक लागली का? किती? तर बराच वेळचे तुम्ही सगळे ताटकळत बसले असतात, म्हणशील कोण साहेब येत आहे, किती वेळ झाला आम्हाला बसून ठेवला आहे, कोणाची बस असेल, आता एस टी असेल, परंतु आता पोलिसांनी बोलवलंय तर सुटका तर नाही. पोलिसांची भीती वाटते का? किती जणांना भीती वाटते? इकडे तर कोणालाच वाटत नाही. किती जणांना पोलीस व्हायचं? इकडं आकडा जास्त आहे, इकडं त्यांना पोलीस पण नाही व्हायचं, भीती पण नाही वाटत का? टवाळखोर व्हायचं काय मग? बघा इकडचा हात वाढलाय, त्याच मुली येऊन तुम्हाला पकडतील. किती जणांनी वेपन पाहिलं? पिस्टल किती जणांनी पाहिली? दिवाळीला पिस्टल किती जणांनी वाजवली? टिकल्यांची पिस्टल. अरे कुठे चालला तू?
ए बस असेल बस.
झालं झालं, जास्त वेळ घेणार नाहीये. मॅडम परत एकदा शिट्टी वाजवा, तुमच्या शिट्टीलाच घाबरतात आहे. तर मी सुद्धा तुमच्यासारखाच महानगरपालिकेच्या शाळेमध्ये होतो. अशाच पद्धतीने भाषण करण्यासाठी त्यावेळेचे अधिकारी लोक आम्हाला यायचे. तुम्हाला सुद्धा आज या ठिकाणीच बोलवलं आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघा. मॅडम तुम्ही समोर या. हे आमच्या लेडी अधिकारी आहे, लेडी सिंगम. सर्व मुलींनी बघा, तुमच्या सारख्याच त्या जिल्हा परिषद नगर परिषद शाळेत शिकल्या आहे, आज त्या फौजदार आहेत. तिकडे बघा, आमच्या माझ्या उजव्या बाजूला सर्व महिला कर्मचारी तुमच्या जिल्ह्यातल्याच आहेत त्या.
तर मला सांगायचं हे आहे की तुम्हाला सगळ्यांना आज इथं बोलवलं आहे. शाळेमध्ये ते तुम्ही दररोज भाषण करता, वेगवेगळ्या जयंत्या साजऱ्या करता, आज तुम्हाला वेगळ्या कारणासाठी इथं बोलवलं आहे. महाराष्ट्र पोलीस दल हे एक महत्वाचं पोलीस दल आहे देशामधलं. पोलीस दल जे आहे ते जिल्हा जिल्ह्यामध्ये पोलीस स्टेशन अशा पद्धतीने चालतं. पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर हा इन्चार्ज असतो. तुम्ही आवाज नाही, आवाज नाही, बस थोडा वेळ. तर या ठिकाणी पोलीस स्टेशनला तुमची भीती कमी व्हावी, ह्या ज्या काही महिला अधिकारी आहे, महिला जवान आमच्या आहे, त्यांना तुम्ही बघावं आणि तुमच्यापैकी कोणीतरी प्रेरणा घ्यावी की आम्ही सुद्धा बारावी नंतर, ग्रॅज्युएशन नंतर पोलीस दलात सहभागी होऊ, त्या परीक्षा देऊ, त्याच्यासाठी लागणारी मेहनत करू. त्यासाठी तुम्हा सगळ्यांनी इथं बोलवलेलं आहे. तुम्ही सगळेजण जे आहे ते आमचे छोटे इन्फॉर्मंट म्हणून काम करत आहात, आमचे दूत म्हणून तुम्ही काम करणार आहात. घरी गेल्यानंतर आई विचारेल, वडील विचारतील कुठे गेले होते दिवसभर, तर तुम्हाला प्रत्येकाला सांगता आलं पाहिजे की आज पोलीस स्टेशनची व्हिजिट होती. त्या पोलीस स्टेशनच्या व्हिजिटमध्ये पोलीस पिक्चरमध्ये दाखवतात तेवढे वाईट नव्हते, ते चांगले बोलत होते, दिसायला तब्येतीला सुद्धा तब्येतशीर नव्हते, बारीक होते, सडपातळ होते आणि ते हसून बोलत होते. मेन म्हणजे असं तुम्हाला सांगता येईल. तुमच्यापैकी काहींना त्याचे इन्स्पिरेशन मिळेल. पोलीस स्टेशनमध्ये जे काही तुम्हाला आता दाखवलं, वेपन्स दाखवले, काही स्लाइड दाखवल्या, ट्रॅफिकच्या स्लाइड दाखवल्या. तुमच्या सगळ्यांच्या घरी आज आई वडिलांकडे मोबाईल आहे. तुमच्यापैकी काही जण घरी गेल्यानंतर चोवीस तास मोबाईल खेळत असाल, गेम खेळत असाल. तर या प्रसंगी मी तुम्हाला एवढंच सांगेल की पोलीस जे आहे ते चोवीस तास तुमच्या सेवेसाठी सज्जम आहे. महिलांची सुरक्षा असेल, सायबरचे गुन्हे असतील, ट्रॅफिकचा अवेअरनेस असेल, पोलीस तुमच्यासाठी सक्षम आहे. आता खूप जास्त फंडे मी काय पाजणार नाही, तुमचं ते वय नाही आणि तेवढा वेळ सुद्धा गेलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही सगळेजण आलात, आमच्या पोलीस दलाच्या कार्यक्रमाची शान वाढवली. सर्व शिक्षकांचे सुद्धा मी आभारी आहे की आपण सर्व विद्यार्थ्यांना आणलं, शिस्तीमध्ये ठेवलं आहे आणि तुमच्या सर्व शिक्षकांच्या कडक शिस्तीतच हे मुलं काहीतरी घडतील अशी अपेक्षा सुद्धा मला आहे.
या ठिकाणी मी सगळ्यांना महाराष्ट्र पोलीस दलाच्या रेझिंग डेच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुमच्यापैकी कोणीतरी एक जण काही वर्षाने, दहा वर्षाने, पंधरा वर्षाने याच दिवशी या व्यासपीठावर येईल आणि तो परत ती आठवण काढेल की या दिवशी पंधरा वर्षापूर्वी असा हा कार्यक्रम झाला होता आणि मी त्याच्यातून इन्स्पिरेशन घेतली. मी त्या दिवसाची वाट बघेल. मी तोपर्यंत डिपार्टमेंटमध्येच असेल. मी त्या दिवसाची वाट बघेल. तुमच्यापैकी एक जणाने, कमीत कमी एक जणाने तरी या ठिकाणी यावं असे मी अपेक्षा करतो. तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. आताच विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र माननीय श्री संजय दराडे साहेब यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. मी पुनश्च आपल्या मार्गदर्शन जे विद्यार्थ्यांना केले, विद्यार्थी नक्कीच ते आपल्या अंगी स्वीकारतील आणि ही आशा व्यक्त करतो. आणि कार्यक्रमाच्या शेवटच्या भागाकडे आपण वळतोय. आजचा कार्यक्रमाचा शेवटचा भाग म्हणजे आभार व्यक्त करण्यासाठी मी इथे आमंत्रित करतोय वाड्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री अजित साबळे साहेब की कृपया आजच्या कार्यक्रमाचा आभार आपण व्यक्त करावं. माननीय श्री अजित साबळे साहेब. कार्यक्रमाचा समारोप आपण राष्ट्रगीताने करणार आहोत, त्याच्यामुळे कोणीही जागा सोडायची नाहीये.
आज रोजी पालघर पोलीस दलातर्फे तसेच वाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आयोजित पोलीस वर्धापन दिन च्या अनुषंगाने आपल्या सर्व विद्यार्थी यांना विद्यार्थी मित्रांना मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय श्री संजय दराडे सर, विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र, माननीय श्री बाळासाहेब पाटील सर, पोलीस अधीक्षक पालघर, माननीय श्री विकास नाईक सर, उपविभागीय पोलीस अधिकारी बोईसर उपविभाग, तसेच या कार्यक्रमाची शान वाढवणारे सर्व विद्यार्थी ज्यांच्या उपस्थितीमुळे खरं तर हा कार्यक्रमाला शान आली, त्यांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. तसेच या ठिकाणी खूप सुंदर असं पथनाट्य सादर करणारे ज्ञानराज कलामंच सातारा या ठिकाणचे सर्व सहकारी, या सर्वांचे मी आमच्या वाडा पोलीस स्टेशन तर्फे तसेच पालघर पोलीस दलातर्फे मनपूर्वक आभार मानतो की आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला, या कार्यक्रमाची शोभा वाढ.